यस, ज्या वेळेला मला कळतंय ना की माझा समाज कुठंतरी वेठीस धरला जातोय, माझ्या समाजाचं भांडवल केलं जातंय, माझ्या समाजाला भावनिक करून कुणीतरी कुणाची तरी भाकरी भाजून घेते, मी नाही निमूटपणे सहन करत. का तर तिकडं करोडो लोक आहेत, मला कुणी सपोर्ट करणार नाही म्हणून मी शांत बसायचं नाही. त्यातली मी नाही, हा त्यातली मी अजिबात नाही बरं का. मी एकटी पडले तरी चालेल, पण मी लढत राहणार, माझा लढा चालू राहणार, माझ्या समाजाला मी सांगत राहणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नरेंद्र मोदी यांचे फार उपकार आहेत. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे उपकार मी कधीच विसरणार नाही, कारण त्यांनी इंटरनेट सेवा ही फार कमी खर्चामध्ये आमच्या गोरगरिबांच्या घराघरापर्यंत पोहोचवलेली आहे. आणि ही इंटरनेट सेवा आमच्या घरापर्यंत पोहोचवली, त्यामुळं आम्ही आमचं मत मी घरात बसून मांडू शकते आणि ते लाखो करोडो लोकांपर्यंत पोहोचतं. पहिला असं नव्हतं, गुदमरत होता जीव, बोलायचंय हे पटत नाहीये काहीच, सांगायचंय, ओरडून सांगायचंय, परंतु कुठं सांगू? आम्हाला माध्यम उभं करत नव्हते. कोण आम्ही? आमच्याकडे काय होतं? ना पैसा, ना पद, ना प्रतिष्ठा, काही नव्हतं. आम्हाला माध्यम उभं करत नव्हते. परंतु आता झोपडीतला माणूस सुद्धा आहे ना, त्याचं म्हणणं मांडू शकतोय. हा, सोशल मीडियावर त्याचं म्हणणं मांडू शकतो. आणि हे कुणामुळे आलं? काँग्रेसच्या काळात आलं नाही, त्यामुळं आम्ही त्यांना, काँग्रेसने काय केलं होतं आम्हाला, हात पसरवा, आम्ही तुकडे टाकतो आणि खा, आणि आवाज काढायचा नाही, अजिबात नाही, घरात मध्ये बसायचं. खरं तुम्हाला सांगू का, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला मिळालं ना ते 10 वर्षापूर्वीच, याला मान्यच करावं लागेल. जरी आपल्या देशाला स्वातंत्र्य हे 70 वर्षापूर्वी मिळालेलं असेल, परंतु आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य मात्र 10 वर्षापूर्वीच मिळालं. कारण आपल्याला आतापर्यंत आपलं मत मांडण्याला जागाही नव्हती आणि मांडूही शकत नव्हतो आपण, अजिबात नाही. कुठं मांडत होतो, कोण आपलं म्हणणं ऐकून घेतो? आता मात्र, आज मात्र अशी कंडिशन आहे ना, रस्त्यावरचा भिकारी सुद्धा त्याचं म्हणणं मांडू शकतो. हा, ही पावर आम्हाला मोदींनी दिली, त्यामुळे आम्ही नाही विसरणार त्या माणसाला. आणि विसरू नका, अन्यथा पुन्हा गुलाम व्हाल, एवढं लक्षात ठेवा. पुन्हा गुलामीच्या दिशेने तुमची वाटचाल कराल तुम्ही, एवढं लक्षात ठेवा. आणि केलीच होती अगदी सगळ्यांनी एकाची भीती म्हणून कुत्र्यांनी केली युती, महासंघटन करावं लागलं त्यांना. काय झालं नाही हो, सांगते काय मी पुन्हा इथं भगवद्गीतेचाच विषय मला तुम्हाला सांगायचा आहे. एका ठिकाणी नीती, एका ठिकाणी कुनीती, कुटनीती. जिंकलं कोण त्या ठिकाणी? सत्य आणि असत्याची लढाई होती, सत्यच जिंकलं. येस, त्याला पराकाष्ठा असती सत्याला, परिश्रम असतात, पण विजय मात्र त्याचाच होत असतो. येस, विजय त्याचाच होत असतो. आणि तो झालाय, तो मी म्हणते जगाने बघितलाय तो विजय कसा झाला तो. हा, आणि तो महत्वाचा होता. जर त्या ठिकाणी मोदी बसत नव्हते ना, लय फार आपले वाट लागली होती, वाट लक्षात घ्या.
इतकी अराजकता माजवली होती यांनी की यांना आता अक्षरशः सगळं काही व्यवस्थित आहे तरी कुठंतरी काहीतरी थिनगी टाकायची स्वतःहूनच आणि पुन्हा त्याला माजवनाचं स्वरूप द्यायचं, असं आता महाराष्ट्रामध्ये चालू आहे. फक्त सत्ता मिळवण्यासाठी. काहीच नसतं, काहीच नसतं, त्याला अर्थ नाही, त्याला कुठल्याच गोष्टीला शेंडा नाही, बुडूक नाही, काय नाही. धरलं की पळाले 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 पळाले, चुकीचे चुकीचे चुकीचे, द्या राजीनामा. अरे काय तुम्ही असताना तुम्ही काय केलंय? तुम्ही 2.5 वर्षच राज्य केलंय महाराष्ट्रावर. काय केलं? 100 कोटीची वसुली. देशमुखांनी काय केलं? 100 कोटीची वसुली करायला लावली होती वाजेला. कुठं फडणवीसनी कोणची वसुली करायला लावली असं तुमच्या निदर्शनात आलं? आलंय का निदर्शनात तुमच्या? नाही ना. तुमच्या काळामध्ये तुम्ही लोकांनी ना जो अन्याय आणि अत्याचार केलाय ना 2.5 वर्षामध्ये, महाराष्ट्र कधीच विसरणार नाही. जर महाराष्ट्रातल्या जनतेचा स्वाभिमान आणि अभिमान जागा असेल ना, नीतिमत्ता जर त्यांनी ढळू दिली नाही ना, तर तुम्ही लोक आत्ताच काय रे, तुम्ही भविष्यात कधीच तुमच्या महाविकास आघाडीला राज्यकर्ते करणारच नाही, राज्यावर बसवणारच नाही, महाराष्ट्राच्या गादीवर बसवणारच नाही महाराष्ट्रातले लोक, एवढं लक्षात ठेवा. एवढी अराजकता माजवली होती तुम्ही 2.5 वर्षामध्ये, गुलाम बनवून ठेवलं होतं. वारंवार मला सांगायचंय महाराष्ट्राला काय केलं होतं यांनी, गुलाम बनवून ठेवलं होतं जनतेला. भराच्या मी निघत नाही, तुम्ही निघू नका. बाबा घरातून लाईव्ह सोडायचा, फेसबुक लाईव्ह, अजिबात नाही. बाबाच्या गळ्याला पट्टा, कमरेला पट्टा, काय कुठंच कुठं पट्टा. मला वाटतं त्या बाबाचा पट्टा बघूनच या जरांगेनं पण पट्टा लावला काय, लोक इमोशनल करायला. तो भाग बाजूला ठेवूया, परंतु एक लक्षात ठेवा, हा माणूस स्पष्टपणे बोलतोय, मला जातीचं घेणं देणं नाही. वेळ संपत चाललेला आहे, मला अर्धाच तास व्हिडिओ बनवत जाता येईल असं शेतकरी माझ्या आया बहिणींचं म्हणणं आहे की ताई आम्हाला बघायचा असतो तुमचा व्हिडिओ, पण फार मोठा असतो, त्यामुळे तुम्ही अर्धाच तास बनवत जा. तुम्हाला ऐकवते मी त्याचं म्हणणं, ऐका सगळ्यांनी काय म्हणतोय बाबा.
आणि ते चिरीमिरी देणार तुम्ही इकडून, ते आयुष्याचं द्यायचं, तुम्ही पाणी द्या, लाईट करत घेत. आणि आता ज्या निवडणुका ढकलल्यात ना, हे जी एकूण पुढं ढकलल्यात, काय असं होणार नाही, कारण आमच्या लेकराचं वाटलं आम्ही नाही होत.
आमचं मागणी ओबीसी म्हणत असली तर मागास सिद्ध झालेली जात ही ओबीसी आम्हाला ते राज्यापुरतं नाही, आम्ही उठायचं. तुम्हाला एसटी तिथपर्यंत हाई, तुम्हाला मध्येच उतरून दिले गेवर आहेत, मग काय पाय पाय जायचं का तिथून आम्हाला गुजरातलाच बस म्हणा तिथं कंपनी हिंडत. आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण आहे ओबीसीचं, ते केंद्रापर्यंत आम्हाला ते आरक्षणच मान्य नाही.
पुन्हा घोषणा केलेली आहे. आमचा लाडका शेतकरी एवढा.
तर छत्रपती शिवरायाचं स्मारक झालं नाही. अरे लोकांना फक्त भाषणात तेवढं म्हणायचं, हिंदू जमले हम कट्टर हिंदू आहे हे भाषणात ठोकायचे.
आता हा म्हणतो अरबी समुद्रात छत्रपती शिवरायांचं स्मारक झालं नाही. छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला, छत्रपती शिवरायांच्या स्मारकाविरोधात मध्ये ज्यांनी याचिका दाखल केली ना तो उद्धव ठाकरे.
ओबीसी जमले हम जाती ओबीसी, नेमके आहे कुणाची?
उद्धव ठाकरेंनी याचिका दाखल केलेली आहे.
तुम्हाला ओबीसीचे आहेत म्हणून त्यांना कळाना, हिंदूला कळाना, तुम्ही हिंदूचे आहेत का? तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा खरा आनंद देव असणार त्या लोकांची सुद्धा बदलल्या. की चल जाऊ दे आता एवढे वेळेस 75 वर्ष त्यांना दिलं ना, माझ्या हातात सत्ता द्यायची हे आता लोकांनी ठरवलं म्हणून केंद्रात चीन तुम्ही घ्या.
याच्या हातात सत्ता द्यायची, कावळ्याच्या हाती दिला कारभार आणि कावळ्याने हागून भरवला दरबार, अशी याची गत.
त्यांनी ड्रोन उडवले ड्रोनावर बी आले, ड्रोनात बी त्यांना ते दिसत नाही वाटतं, फक्त आत कोणाच्या आत कोणाच्या तरी करा हेरगिरी काय करा.
याने ड्रोनचा नाटक फक्त याच्या मुलांना संरक्षण मिळण्यासाठी, याची मुलं ज्या वेळेला कॉलेजला जातात ना तर याच्या मुलांच्या मागं पुढं गाड्या असतात पोलिसांच्या कॉलेजला सोडवायला, तेवढ्यासाठी यांनी ते नाटक केलेले फक्त. हाणून पाडणारच आहे, हाच माझा एकमेव उद्देश आहे. याला सुट्टी नाहीये, परंतु माझ्या महाराष्ट्रामध्ये, माझ्या देशामध्ये मी असे सांड मिरवू देणार नाही जे माझ्या धर्माला कुठेतरी मातीत मिळवायला निघालेले आहेत. यांना अगदी योग्य योग्य तो धडा शिकवला जाणार. मी कालही एक वाक्य बोलले होते ना, आज पुन्हा तेच मी रिपीट करणार आहे की तुम्ही धसकटाला कचपट समजू नका. ते कचपट ज्या वेळेला तुमच्या पायात शिरतं ना, हा त्यावेळेला पाय तोडावा लागत असतो बघा, सडवून काढतो तो पाय. तुम्ही हेळसांड केली ना महाराष्ट्रामध्ये, त्या सर्व बाबींचा अगदी एकान एक शब्दाचा यांना हिशोब द्यावा लागणार आहे आणि त्याच्यासाठी मी लढा उभारणार आहे माझा. मला कोण माझ्यासोबत आहे कोण नाही मला काही घेणं नाही, परंतु माझा लढा जो आहे ना तो माझ्या स्त्रीत्वासाठी आहे, तो माझ्या अस्तित्वासाठी आहे. ज्या पद्धतीमध्ये स्त्रियांना बदनाम करण्यात आलं याच्या आंदोलनामध्ये, आणि या माणसाने एक ब्र शब्द काढला नाही कधीच की महिलांना ट्रोल करू नका, महिलांना बोलू नका. मी वारंवार छत्रपती शिवरायांचं उदाहरण देते, मी वारंवार रायबागन यांचा विषय सांगत असते की ज्या वेळेला अपेक्षा करायची नाही, परंतु या फालतू लोकांना माझ्या डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान आहे त्यानुसार मात्र सजा नक्की होणार. याला सोपं वाटलं हो याच्या कार्यकर्त्याला, जो कोण चव्हाण होता ना त्याला फार मजा वाटली माझ्या मुलींचे माझे फोटो व्हायरल करायला. रमेश पाटीलला फार मजा वाटली मला फोन करून गलिच्छ शिवीगाळ करायला.
परंतु या सगळ्यांचा हिशोब होणार, या सगळ्यांचा हिशोब अगदी होणार. तुम्ही फार चुकीच्या बाईच्या नादी लागलात. तुम्ही मला समाजामध्ये ज्या बायका आहेत ना, ज्या घाबरून घरातमध्ये बसतात, त्यातली मी नाहीये. मी वारंवार सांगत असते, त्या बिचाऱ्या घाबरतात, त्यांच्यामध्ये एवढी हिंमत नाही, कारण त्यांना माहिती आहे की मी एक स्त्री आहे, मी सिंगल मदर आहे, माझ्या पदरात दोन लेकी आहेत. बरं, ही बोलतीये ना, याच्या मागे तिचा उद्देश काय आहे? मला जर सरकारने मदत केली असती, मला जर शिंदे साहेबांनी उभं केलं असतं, मला जर फडणवीसने उभं केलं असतं, इथं युट्यूबवर बोलत बसले नसते मी. जसं तुम्हाला नाही का माझ्या बाईट नाही लागाव्यात म्हणून काय केलं, शरद पवारांनी पैसे दिलेले आहेत संपादकांना, न्यूज चॅनलवाल्यांना, की या बाईच्या बाईट घ्यायच्या नाहीत, हिच्या मुलाखती चॅनलला घ्यायच्या नाहीत. त्याला माहित होतं हीच एकमेव बाई आहे जी याला हरवू शकते. बरं, सत्ताधारी पक्ष नाही त्यांनी मदत केली मला, त्याचं कारण सांगते ना की न करून जर हे हा त्यांच्यावर घालतोय तर त्यांचाही कुठेतरी संविधानावर विश्वास असणार त्याही लोकांचा की संविधान आहे, होऊ दे काय व्हायचं ते, संविधान आहे आणि त्या पद्धतीत घडणार आहे सगळं काही. याचं काय सांगा ना. कालच मी बोललीये की याच्या पोरांच्या 4-4 मुलांच्या हातात मध्ये आयफोन आहे. तुझी बायको जर 200 रुपये मजुरी जाती तर आयफोन आलेत कुठून रे बाबा? ते पण समाजाने दिलेत का? अच्छा, क्या बात आहे. मरमर काम करावं लागतो. माझी लेक तिच्या त्या इंस्टावर एवढी मेहनत घेतीये, डान्स क्लास घेतीये, हा 3-4 सोसायट्यांमध्ये जाऊन झुंबा क्लास घेतीये, कळलं का? तिचे काहीतरी 1 लाख फॉलोअर्स होते, तरी सुद्धा माझी लेक फोन घेत नव्हती. ती घेऊ शकत होती तरी ती घेत नव्हती. का तर फी भरायची मम्मा शाळेची, हा शाळेची फी भरायची, 2 वर्षाची फी बाकी होती, घराचं भाडं द्यावं लागतं, तुला हातभार लागला पाहिजेत, करू शकत होती सगळं काही. हा, अक्षरशः माझ्या भावाने तिला फोन घेऊन दिलाय माझ्या. करू शकत होती ती, तेवढी कमाई आहे आमची, कष्ट करतोय आम्ही. मी एक ब्लाऊज जरी शिवला ना तरी 1000 रुपये भेटतात मला, एका ब्लाऊजची शिलाई माझ्या 1000 रुपये. नीच प्रवृत्तीचा माणूस, ह्याचं सगळं भांडं फुटणार आहे आणि समाजापुढे येणार आहे. चला, खूप जास्त वेळ झालाय आज.